Audio Jungle.
जनकल्याणार्थ शाम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या नवीन कार्यालयाचा उद्घाटन समारंभ दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान प्रजासत्ताक दिनानिमित्त मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यालयाचे उद्घाटन पनवेलकरांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी प्रीतमदादा म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी पतसंस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यालयाच्या संचालिका डॉक्टर श्रुती म्हात्रे यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार व्यक्त करत, या संस्थेचे बीज माझ्या वडिलांनी रोवले होते, मात्र मी याचे वटवृक्ष करेल असे माध्यमांशी बोलताना त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी अतुल पाटील, अध्यक्ष, पनवेल उरण आगरी समाज मंडळ, श्री जे डी तांडेक, राष्ट्रीय खजिनदार, ओबीसी बहुजन आघाडी, श्री अनिल जाधव, चेअरमन, हिंदुस्तान भाराक्रोफायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, सौ अर्चना जाधव, अध्यक्ष, सखी मलिनेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, संजय बबनराव जाधव ननवरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्री पंकज डिडीप भगत, नाना म्हात्रे, ज्येष्ठ काँग्रेस नेते, सागर सुखधरे, युवा नेते, स्वप्नील पाटील, उद्योजक, उत्तम भोईर, जिल्हा अध्यक्ष, मराठा रायगड जिल्हा, बाबूशेठ फडके, लायन ग्रुप महाराष्ट्र अध्यक्ष असे अनेक मान्यवर या समारंभाप्रसंगी उपस्थित होते.
आत्ताच आपण आजच्या ह्या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. आणि ह्या प शाम नागरी पतसंस्थेबद्दल सांगायचं म्हटलं तर ही त्याची सेकंड इनिंग सुरू आहे. वीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली म्हात्रे साहेबांनी ह्याचं रोपटं, ह्याचं बी पेरलं आणि त्यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ आगरी समाजाचे नेते दिवंगत कादर पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून ही शाम नागरी पतसंस्थेची निर्मिती झाली आणि कष्टकरी, गोरगरीब आणि कामगार वर्गातील लोकांसाठी त्यांच्या व्यवसायासाठी या पतसंस्थेची त्यावेळी निर्मिती झाली आणि अतिशय उत्कृष्ट अशी अठरा वर्षांची वाटचाल ह्या पतसंस्थेने केली. परंतु म्हणतात ना, रस्त्यामध्ये कुठेतरी एखादा स्पीड ब्रेकरसुद्धा येत असतो, तसा एक काळाच्या ओघामध्ये म्हात्रे साहेब आपल्या सर्वांमधनं निघून गेले आणि तो स्पीड ब्रेकर येऊन थोडासा एक क्षणभर विश्रांती या पतसंस्थेला घ्यावी लागली. परंतु संस्थेचे सभासद हे सर्व अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असल्या कारणाने त्यांनी अतिशय मोलाची साथ दिली आणि जो विश्वास त्यांनी आत्तापर्यंत म्हात्रे साहेबांच्या कार्यावरती ठेवला त्याच विश्वासाने ते देखील या पतसंस्थेच्या नवीन रूपाला साथ देतील. आणि ही पतसंस्था म्हात्रे साहेबांच्या मूल्यांवर आधारित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आमच्या ओबीसीचे नेते तांडेल साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला काटेकोरपणा आणि शिस्तबद्धता असली पाहिजे, तर गोरगरीब जनतेला सुविधाही देता आली पाहिजे आणि काटेकोरबद्धता पण राहिली पाहिजे. अशा दोन्हीचा सुवर्ण मेळ सा साधून ही पतसंस्था येणाऱ्या काळामध्ये सुवर्ण अशी वाटचाल करेल एवढंच मला वाटतं. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून निश्चित एवढंच सांगेन की पनवेलच्या पनवेल ते चौक खो खोपोलीपर्यंतच्या सर्वच कामगारांना की ह्या पतसंस्थेचा अधिकाधिक आपण लाभ घ्यावा. आपल्या गरजांना, आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी निश्चित म्हात्रे साहेबांनी पेरलेलं हे जे काही उभं केलेलं आहे हे दरवाजे तुमच्यासाठी अहोरात्र उघडे राहतील. आपलं कुठचंही स्वप्न आता अधुरं राहणार नाही एवढीच तुमची ताई तुम्हाला आश्वासित करते. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अधिकाधिक शाखांच्या माध्यमातून त्यांच्या दरवाजात जाऊन ह्या शाखा उ उपलब्ध करण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे.
वास्तविक पाहता आजच्या दिवशी ह्या जो कार्यक्रम श्रुती म्हात्रे यांनी घेतला आहे, तर तो कार्यक्रम म्हणजे ॲक्च्युली आमचे मित्र दिवंगत श्याम म्हात्रे साहेब तसेच त्यांचे सहकारी आणि आमचे दुसरे समाजाचे मोठे नेते दिवंगत कादे पाटील साहेब या दोघांच्या मनात असलेली जी पतपेढी आहे आणि त्या पतपेढीचं वटवृक्ष म्हणजे छोट्या ह्याचं वटवृक्ष कसं मोठं मोठं झालं पाहिजे हे एक स्वप्न होतं. आता ते स्वप्न स्वतः डॉक्टर श्रुती म्हात्रे हे पूर्ण करण्याच्या मनस्थितीत आहेत. मी फक्त त्यांना एक चार्टर्ड अकाउंटंट म्हणून एवढं सांगू इच्छितो की हे जी आपली जी पतसंस्था आहे, पतसंस्थेमध्ये आपण पतसंस्थेच्या नियमाचं पालन केलं पाहिजे. कारण श्याम म्हात्रे साहेबांनी असं केलं की त्यांच्याकडे जो कोणी गरजू यायचा आणि मग त्यांचे ते कार्यकर्ते असायचे, त्यांना मदत म्हणून त्यांनी केली, परंतु तदनंतर या लोकांची रिकव्हरी झाली नाही. कुठल्याही आर्थिक संस्थेमध्ये रिकव्हरी होणं, लोन देणं महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा त्या लोनची रिकव्हरी होणं हे फार महत्त्वाचं आहे, तरच ती संस्था टिकते. तर श्रुती म्हात्रेंनी ह्याच्यापुढे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण चांगल्यात चांगल्या प्रकारे रिकव्हरीवर ध्यान द्यावं आणि मग नंतरच ह्या छोट्याशा रोपट्याचं म्हणजे जे श्याम म्हात्रे साहेबांनी जे सुरुवात केली त्याचं वटवृक्ष होण्यास काही वेळ लागणार नाही. कारण आपल्याकडं आपला जो एरिया आहे तो मुंबईला धरून आहे आणि इथे ज्या प्रकारे आर्थिक उलाढाली होतात त्या आर्थिक उलाढाली म्हणजे भारताची दुबई आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित हे केलं आणि आपली तत्त्व जपली, पतपेढीची तत्त्व जपली, आर्थिक व्यवसायाची तत्त्व जपली, तर ती त्याची भरघोस म्हणजे हे करती करेल अशी मला आशा वाटते, कारण ती मेहनत करणारी आहे.
अ, सर्वप्रथम तर मी म्हात्रे मॅडमचं खूप आभार व्यक्त करतो. अ, माझ्या आयुष्यातला बेचाळीस वर्षाचा पतसंस्थेतला अभ्यास, बेचाळीस वर्ष मी सहकार क्षेत्रात काम करतो आहे आणि हे करत असताना माझ्या आयुष्याला जे काही मी बनलो ते पतसंस्थेतून बनलो. पतसंस्थेचं कुठल्याही पतसंस्थेचा जरी काही इश्यूज असेल तर मी तिथे भरारीनं जातो, लोकांसाठी काम करतो. पण आता आमचा व्याप पण खूप वाढलेला आहे, त्यामुळे पोचू शकत नाही. तर माहीत नाही, म्हात्रे मॅडमचा फोन आला, एक मिनिट लागला नाही मला त्यांना कनेक्ट व्हायला. आणि एका मिनिटाच्या आत फोनवरतून कधी पाहिलेलं नाही, कधी संवाद नव्हता. आणि त्या कनेक्शननं एवढा जिव्हाळा निर्माण झाला आणि मला मनातून कुठंतरी वाटलं की समोर जाऊन आपण मदत करावी या संस्थेला. श्यामनागरी पतसंस्थेचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाला मी पोचलो. मॅडम, आम्ही माझ्या एकशे पंच्याण्णव ब्रांचेस आहेत. मला वाटत नाही की मी एकशे सत्तर ब्रांचेसला मी पोचू शकलेलो नाही अजूनपर्यंत. मी त्या ब्रांचेससुद्धा पाहिलेल्या नाही आहेत. ब्रांचेससुद्धा ऑटोमॅटिकली ओपन होतात, लोन ऑटोमॅटिक. आम्ही फक्त सिस्टमवरती पाहतो, ओपन झाली, लोन डिस्बर्स चालू झालं, उत्पन्न चालू झालं, सहा महिन्यात ब्रेक इव्हन झाला पाहिजे, ह्या पद्धतीने आम्ही काम करतो आहे. परंतु माझ्या स्वतःच्या पतसंस्थेला किंवा प फायनान्स कंपनीच्या ब्रांचेसला व्हिजिट न करता मी आज माझ्या आयुष्यातलं माहीत नाही मला मी कसा दिव वेळ काढलेला आहे, परंतु डेफिनेटली हे मी जे चित्र पाहतोय, तुमच्या कनेक्टिव्हिटी पाहतोय, तुमचं जे सोशल वर्क पाहतोय, तुमच्या वडिलांचं जे सोशल वर्क आहे आणि खरंच ह्याला जीव देणं गरजेचं आहे, ह्याला जिवंतपणा देणं गरजेचं आहे या संस्थेला. आणि माझा जो वाटा असेल खऱ्या अर्थानं मी हंड्रेड पर्सेंट मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. माझी पनवेलची ब्रांच आहे, इथे माझा कर्मचारीसुद्धा येऊन तुम्हाला दोन दिवसातून तीन दिवसातून इथे येऊन पर्सनली अकाउंटिंगली साहेबांनी सांगितलंच की त्यांचा चार्टर्ड अकाउंटंट म्हटले की ते रे लाईन रेषेत आणणार. आम्ही थोडं लाईन रेषेच्या बाहेर जाऊन काम करतो आणि तुम्ही लोक आम्हाला लाईन रेषेमध्ये ठेवण्याचं काम करावं. म्हणजे आम्ही लाईन तोडून काम करणार त्याच वेळेला हे चालू शकणार आहे, परंतु नियमातून परत लाईनवरती बसण्याचं हे आम्हाला थोडं जमतंय आता, कारण सी ए लोकांनी आम्हाला शिकवलेलं आहे लाईन आम्ही तोडायची, परत त्यांनी लाईनमध्ये बसवायचं आणि त्याच वेळेला हे ह्याचं वटवृक्ष होऊ शकतं आहे. फक्त एवढंच आहे की जसं इमोशनली काम नाही व्हायचं आणि सोशल वर्कमध्ये काम करत असताना मॅडमना तो खूप चॅलेंज येणार आहे, परंतु त्याच्यासाठी आम्ही साहेब असा तोडगा काढलेला आहे की सिबिल पहिल्या दिवसापासून स्टार्ट होणार आहे. मग मॅडम काहीच करू शकत नाही, ते म्हणणार की अकाउंटच ओपन होणार नाही तुमचं, तर मी तुम्हाला कर्ज कसं देऊ. ह्याचं सिबिल चेक करून प्रॉपरली त्या पद्धतीनं हे कर्ज वाटप होणार आहे. आणि ह्या आज मी असं सांगेन की ह्या संस्थेच्या माध्यमातून छोटी लोन तर उद्यापासूनच सुरू व्हावीत असं माझं मत आहे की उद्याच दोन पाच लोकांना ज्यांना गरजू आहे शोधून आणून त्यांना कर्ज द्यावेत. एका महिन्याचं माझ्या हिशोबाने टार्गेट दिलं आहे पन्नास लोकांना कर्ज द्यायचं आहे. आणि कुठल्याही प्रकारची मोठी लोन ज्यांना लोकांना लागतील. एकही कस्टमरला पाठी जाऊन नाही द्यायचं. मग एक कोटीचं लोन असो, पाच कोटीचं असो, पन्नास कोटीचं लोन असो, त्याच्यासाठी मी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
अजिबात जाऊन देणार नाही आम्ही.
कोणतंही कर्जदार इथून वापस जाणार नाही. पारसिक जनतामधला तिकडचा व्यक्ती कर्ज मिळणार नाही, इथून आम्ही कर्ज त्यांना देणार आणि त्याच्या घरात जाऊन सह्या करून त्याचं सगळे छानबीन करून कर्ज देण्याचा, म्हणजे ही एक झालं. आणि दुसरी गोष्ट आहे की इथं पनवेलला पैशाची कमी नाही आहे. एक बाजूला पैसा पाहिजे पण आहे आणि एक बाजूला पैसाही खूप आहे.
आहे.
तो एक बाजूचा पैसा ह्या संस्थेत यावा आणि खऱ्या अर्थानं म्हणजे पनवेलचं एक स्थान असता जे आहे हे श्याम नागरी पतसंस्थेचं बनावं आणि हे मोठं वटवृक्षात टर्न व्हायला हरकत नाही, कारण तीनशे चारशे इथंच दुकानदार आहेत, त्यांच्या छोट्या छोट्या गरजा ऑन the spot भागवल्या जातील. आणि जिथे जिथं माझी I T company आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.